मुक्त व्यासपीठच्या नवनवीन व्हिडिओचे अपडेट्स मिळवण्यासाठी चॅनेलला सबस्क्राईब करा. व्यक्त व्हा, मुक्त व्हा.
कवितेचं शीर्षक विषय. मला विचार करण्याची संधी मिळते. मला विचार करण्याची संधी मिळते दुपारी, सायंकाळी, मध्यरात्री. तेव्हा कुठे मी या विचारांना कागदावर उतरवण्याच्या हेतूने लेखणी हातात घेतो आणि मग ओढत जातो. वह्या, पुस्तकं, कागद ओढत जातो रेघोट्या. जशा ओलसर वाळूवर प्रेयसीचं नाव रेखाटतो प्रियकर, फक्त स्वतःलाच समजेल इतक्या कठीण अक्षरात. विचार असतात पावसांचे, झाडांचे, पक्ष्यांचे. विचार असतात पावसांचे, झाडांचे, पक्ष्यांचे, नकळत का होईना पण तुझे नि माझे. विचार असतात पावसांचे, झाडांचे, पक्ष्यांचे, नकळत का होईना पण तुझे नि माझे. पण मी या साऱ्या विचारांचा विचार करून त्यांना माझ्या पुढच्या कवितेचा विषय बनवू पाहतोय. पण हा विषय तर माझाच आहे ना, कारण या साऱ्या विषयांचा विचार फक्त मीच केला होता. खरंच फक्त मीच? पण माझ्यासारखी असंख्य माणसं असतील ना या जगात या साऱ्या विषयांचा विचार करणारी. मग मी का म्हणून स्वतःला विषय तज्ज्ञ म्हणायचं? उगाचच. मग लिहायची की नाही कविता हा विचार किती खेदयुक्त आहे ना. हा, पण माझे विषय ठरले की मी ते लिहिणार, कारण मी आधीच म्हटलंय की माझ्यासारखे असंख्य माणसं असतील या जगात. ते वाचतील न वाचतील काय फरक पडतो. हा, पण माझे विषय ठरले की मी ते लिहिणार, मग ती कविता पूर्ण हो किंवा न हो, आपण विषयाला धरून सुरुवात करणार एवढं मात्र नक्की. आता हेच बघा ना, आता हेच बघा ना, मी ही कविता रेखाटली. आता हेच बघा ना की मी ही कविता रेखाटली, अहो पण काही विषय होता का? धन्यवाद.